नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथे चालू घोडा घडामोडी दोन हजार चोवीसशी संबंधित महत्त्वाचा असा टॉपिक पाहणार आहोत, जो की भारतीय वित्त आयोग. तर वित्त आयोग हा दर पाच वर्षांनी राबवला जातो. तर यावरती आत्तापर्यंत एम पी एस सीच्या ज्या परीक्षा झाल्या त्यावरती प्रश्न आलेले आहेत. तर आत्ता आपला हा करंटचा विषय म्हणजे भारतीय वित्त आयोग हा सोळावा वित्त आयोग नवीन जो आत्ता जाहीर करण्यात आलेला आहे, तर त्याबद्दल आज आपण यामध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ हा तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर चला पाहूयात या भारतीय वित्त आयोग म्हणजेच त्याबद्दल आपण म्हणजे सविस्तर माहिती यामध्ये पाहूयात. तर वित्त आयोग हा दर पाच वर्षांनी भारताच्या राष्ट्रपतीद्वारे नेमला जाणारा एक आर्थिक नियोजन करणारा आयोग आहे. म्हणजे आर्थिकशी आर्थिक एक नियोजन जे असतं आपलं, तर ते नियोजन करणारा हा एक वित्त आयोग असतो. तर वित्त आयोगाची सर्वप्रथम स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इसवी सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये केली होती. म्हणजे पहिला वित्त आयोग एकोणीसशे एक्कावन्न साली राबवण्यात आलेला होता. तसेच वित्त आयोगाची स्थापना कलम दोनशे ऐंशी अन्वये, म्हणजे वित्त आयोगाशी संबंधित कलम विचारलं तर कलम दोनशे ऐंशी असतं. तर दोनशे ऐंशी अन्वये घटनात्मक संस्था म्हणून कार्यान्वित करण्यात आलेली आहे. म्हणजे घटनात्मक संस्था आहे वित्त आयोग म्हणून एक. तसेच सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अन अरविंद पनगठिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे आत्ता जो आयोग आहे सोळावा वित्त आयोग, तर त्याच्या जा म्हणजे त्याचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अरविंद पनगठिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अरविंद पनगठिया हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून देखील काम पाहिले होते. म्हणजे नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात तर पंतप्रधान, तर त्याचे उपाध्यक्ष जे असतात तर ते त्याचे जे काम आहे तर त्यांनी ते अरविंद पनगठिया यांनी पाहिलेले आहे. वित्त आयोग हा पाच सदस्य आयोगातून त्यामध्ये एक अध्यक्ष व चार सदस्य यांचा समावेश असतो. म्हणजे यामध्ये एकूण पाच सदस्य असतात वित्त आयोगामध्ये, एक अध्यक्ष व इतर चार सदस्य असतात. तसेच सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ हा पाच वर्षासाठी असून तो किती ते किती आहे तर दोन हजार सव्वीस ते एक एकतीसपर्यंत आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस ते एकतीसपर्यंत हा वि वित्त आयोग वैध असणार आहे. तसेच पंधरावा जो वित्त आयोग होता तर तो दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत होता. तसेच पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते तर एन के सिंह होते. तर यांच्यावर आपल्याला प्रश्न आलेला होता. तर आता तुम्हाला सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष व कार्यकाळ याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो. तसेच पंधराव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. म्हणजे पंधरावा वित्त आयोग दोन हजार एकवीस ते सव्वीस म्हणजे आता सध्याला चालू आहे तो. पंधराव्या वित्त आयोगाचा मुख्य शिफारसी काय होत्या तर एक्केचाळीस टक्के जो कराचा भाग आहे तर तो राज्यांना देण्यात यावा, अशा वित्त पंधरावा जो वित्त आयोग होता एन के सिंह यांनी मांडलेला, तर त्याच्या शिफारसी या आहेत. एक्केचाळीस टक्के कराचा भाग राज्यांना देण्यात यावा ह्या मुख्य शिफारसी होत्या.
तर आता सोळावा वित्त आयोग आहे, त्या संबंधित आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर त्याची कार्य काय आहेत? आता जो सोळावा वित्त आयोग आहे अरविंद पनगढिया यांच्या अध्यक्षतेखाली, तर त्याची कार्य काय आहेत? तर पहिलं कार्य आहे केंद्र आणि राज्यांमध्ये करांच्या निव्वळ उत्पन्नाचे वितरण करांमध्ये त्यांच्या संबंधित योगदानानुसार विभागले जावे. म्हणजे केंद्र आणि राज्यांमध्ये जे उत्पन्नाचं वितरण आहे ते योग संबंधित योगदानानुसार विभागले जावे, व्यवस्थित विभागणी करावी त्याची. तसेच राज्यांना सहाय्य अनुदान नियंत्रित करणारे घटक आणि त्याचे प्रमाण निश्चित करणे हे दुसरं कार्य आहे. त्याप्रमाणे तिसरं कार्य काय आहे? राज्याच्या वित्त आयोगाने केलेल्या शिफारसींच्या आधारे राज्यातील पंचायती आणि नगरपालिकांच्या संसाधनांना पूरक म्हणून राज्याचा निधी वाढवण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनाबद्दल राष्ट्रपतींना शिफारशी करणे हे एक प्रमुख कार्य आहे. व अजून दोन कार्य कोणते आहेत? तर राष्ट्रपतींनी योग्य अर्थाच्या हितासाठी त्यांच्याशी संबंध इतर कोणतीही बाब. तसेच पाचवं कार्य काय आहे? वित्त हा आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे जी भारत सरकारद्वारे नियंत्रित केली जाते. म्हणजे एक स्वायत्त संस्था म्हणून काम करते जे की भारतीय सरकारद्वारे नियंत्रित केले जाते. व कलम किती आहे या संबंधित? तर दोनशे ऐंशी हे वित्त आयोगाशी संबंधित कलम आहे. यामध्ये पाच सदस्य, एक अध्यक्ष व चार इतर असतात. तर आत्तापर्यंत जेवढे वित्त आयोग झालेत म्हणजे एकूण सोळा, आत्ता हा सोळावा वित्त आयोग आहे दोन हजार सव्वीस ते एकतीस या कालावधीपर्यंत. तर पहिल्यापासून ते सोळापर्यंत त्याचे स्थापना वर्ष, अध्यक्ष व त्यांचा कार्यकाळ या संबंधित आपण आता माहिती पाहूयात. म्हणजे वित्त आयोगाचे अध्यक्ष आत्तापर्यंतचे आपण पाहूयात. यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पहिला वित्त आयोग कधी होता? एकोणीसशे बावन्नमध्ये स्थापनेचे वर्ष होते. तर अध्यक्ष कोण होते? के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. त्याप्रमाणे याचा कार्यकाळ काय होता? एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न, म्हणजे पंडित नेहरू जेव्हा पंतप्रधान होते तेव्हाचा हा वित्त आयोग आहे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत. तसेच आता दुसरा वित्त आयोग कधी ते होता? एकोणीसशे छप्पनला त्याची स्थापना करण्यात आली. तर त्याचे अध्यक्ष होते के संथानम आणि त्याचा कार्यकाळ होता एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्टपर्यंत. त्याचप्रमाणे तिसरा वित्त आयोग, तर याचा कार्यकाळ म्हणजे स्थापना कधी झाली? एकोणीसशे साठला. अध्यक्ष कोण होते? ए के चंदा हे होते आणि कार्यकाळ एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सहासष्टपर्यंत. त्यानंतर चौथा वित्त आयोग जो आहे तर त्याची स्थापना एकोणीसशे चौसष्टमध्ये करण्यात आली होती. त्याचे अध्यक्ष कोण होते? पी व्ही राजमन्नार, म्हणजे राजमन्नार आयोग, म्हणजे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या तीन वार्षिकच कालावधीमध्ये होता इंदिरा गांधीजींच्या काळात. त्याप्रमाणे पाचवा वित्त आयोग एकोणीसशे अडुसष्ट साली त्याची स्थापना करण्यात आली. महावीर त्यागी हे त्याचे अध्यक्ष होते पाचव्या वित्त आयोगाचे आणि त्याचा कार्यकाळ एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर दरम्यान होता. त्याप्रमाणे सहावा वित्त आयोग जो आहे तर तो एकोणीसशे बहात्तरला त्याची स्थापना करण्यात आली होती. अध्यक्ष होते के ब्रह्मानंद रेड्डी व त्याचा कार्यकाळ एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी होता.
त्याप्रमाणे सातवा वित्त आयोग, त्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये करण्यात आली होती. अध्यक्ष जे एम शेलाट हे होते व कार्यकाळ एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत होता. त्याप्रमाणे आठवा वित्त आयोग, तर याचे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये स्थापना करण्यात आली. तर हे याचे अध्यक्ष आपले यशवंतराव चव्हाण जे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तर ते हे आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्याची स्थापना झाली होती व कार्यकाळ काय होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत. त्याप्रमाणे नववा वित्त आयोग जो आहे तर त्याची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये करण्यात आली होती. अध्यक्ष होते एन के पी साळवे आणि त्याचा कार्यकाळ किती होता एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत होता. त्यानंतर दहावा वित्त आयोग, तर याची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे पी व्ही नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते त्यांच्या काळात झालेला होता. तर त्याचे अध्यक्ष होते के सी पंत होते आणि कार्यकाळ किती होता एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत. त्याप्रमाणे अकरावा वित्त आयोग, तर याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये करण्यात आली होती. अध्यक्ष होते ए एम खुसरो. त्याप्रमाणे याचा कार्यकाळ दोन हजार ते दोन हजार पाच म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात हा राबवला गेला होता अकरावा वित्त आयोग. त्याप्रमाणे बारावा वित्त आयोग जो आहे तर त्याची स्थापना कधी झाली होती दोन हजार दोनमध्ये करण्यात आली होती. सी रंगराजन जे आहे तर ह्या बाराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते व त्याचा कार्यकाळ किती होता तर दोन हजार पाच ते दोन हजार दहापर्यंत. पंडित म म्हणजे मनमोहन सिंग यांच्या काळातला हा वित्त आयोग होता बारावा. त्याप्रमाणे तेरावा वित्त आयोग जो आहे तर तो दोन हजार सातमध्ये त्याची स्थापना करण्यात आली होती. अध्यक्ष कोण होते डॉक्टर विजय येळ केळकर. मग विजय केळकर जे आहेत तर ते अध्यक्ष होते तेराव्या वित्त आयोगाचे. दोन हजार सात साली स्थापना व कार्यकाळ दोन हजार दहा ते पंधरा होता. त्याप्रमाणे चौदावा वित्त आयोग जो आहे तर त्याची स्थापना दोन हजार तेरामध्ये होते व अध्यक्ष होते डॉक्टर वाय व्ही रेड्डी व याचा कार्यकाळ किती होता दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस. आणि सध्या आपला जो चालू असलेला वित्त आयोग आहे तर तो पंधरावा वित्त आयोग आहे. तर त्याची स्थापना दोन हजार सतरामध्ये करण्यात आली होती. अध्यक्ष कोण एन के सिंग हे होते आणि कार्यकाळ आता चालू आहे दोन हजार वीस ते सव्वीस. आणि आत्ता जो नवीन जो आयोग स्थापन करण्यात आलेला आहे तर तो कितवा आहे तर तो सोळावा आहे. त्याची स्थापना दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आलेली आहे. तर त्याचे अध्यक्ष कोण आहे तर डॉक्टर अर अरविंद पनगठिया आणि याचा कार्यकाळ किती राहणार आहे दोन हजार सव्वीस ते एकतीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत हा आत्ताचा जो आहे तर तो सोळावा वित्त आयोग आहे. यासंबंधी तुम्हाला आता करंटमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.